नमस्कार, तुम्हा सर्वांना माझा मनापासून नमस्कार. तुम्हा सर्वांचं माझ्या स्टोरी चॅनलवरती हार्दिक स्वागत. आठ एप्रिल दोन हजार चोवीसचं जे सूर्यग्रहण आहे त्याच्याविषयी आपण एक पौराणिक कथा जी आहे ती पाहणार आहोत. आता सर्वांनीच सर्वांनाच माहि माहिती आहे की सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू नये, जेणेकरून सूर्यग्रहणाची जी किरणे असतात त्याचा डायरेक्ट प्रभाव आपल्या डोळ्यांवरती पडू शकतो. त्याच्यामुळे डायरेक्टली सूर्यग्रहण डोळ्यांनी पाहू नये. आणि पहिल्यांदा आपण पाहू की ग्रहणा जे सूर्यग्रहणाची जी पौराणिक कथा आहे ती काय आहे. पौराणिक कथेनुसार सूर्य आणि चंद्रग्रहणाचा संबंध समुद्र मंथनाशी आहे असे मानले जाते. समुद्र मंथनाच्या वेळी समुद्रातून अमृत निघाले तेव्हा असुरांनी ते चोरून नेले. राक्षसांपासून अमृत मिळवण्यासाठी भगवान विष्णूंनी मोहिनीचे रूप धारण केले. मोहिनीने असुरांना मोहिनी घातली आणि अमृत घेऊन देवांकडे गेली, जेणेकरून अमृत देवतांमध्ये वाटले जावे आणि सर्व देव अमर होतील. त्यावेळी स्वरभानू नावाच्या राक्षसाला विष्णूची ही युक्ती कळली आणि तो देवतेचा वेश धारण करून देवतांमध्ये अमृत प्यायला बसला. सूर्य आणि चंद्र देवांना याची माहिती मिळाली की एक राक्षस येऊन देवांमध्ये बसला आहे. त्यामुळे संतप्त होऊन मोहिनीने सुदर्शन चक्राने राक्षसाचा गळा चिरला, पण तोपर्यंत अमृताचा एक घोट घशात गेला आणि तो अमर झाला. स्वरभानूची मान राहू आणि उर्वरित शरीर केतू म्हणून प्रसिद्ध झाली. सूर्यदेव आणि चंद्रदेव यांचा बदला घेण्यासाठी ग्रहणाच्या रूपात राहू येतो, म्हणून हिंदू धर्मात ग्रहण शुभ मानले जात नाही. तर ही एक पौराणिक कथा आहे. सूर्यग्रहणाच्या वेळेत कोणती काळजी घ्यायची? सूर्यग्रहण काळात घराबाहेर पडू नका. सूर्यग्रहण उघड्या डोळ्यांनी पाहू नका. सूर्यग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलांनी पूजा करावी. सूर्यग्रहणाच्या वेळी तीक्ष्ण धारदार वस्तूंपासून दूर राहा. सूर्यग्रहणाच्या वेळी अनैतिक कामे टाळा. आणि सूर्यग्रहण संपल्यानंतर आपण घर स्वच्छ ठेवावं. संपूर्ण घरात गंगाजल शिंपडा. सर्व देवी देवतांना स्नान घाला. सूर्यग्रहणाच्या वेळी किंवा नंतर दान करा आणि गाईला हिरवा चारा द्या. पितरांची पूजा करा. ग्रहणानंतर गरोदर महिलांनी स्नान करावे.